Welcome to our channel. गोकुळाष्टमीचा उपवास सोडण्यासाठी बघा वानोळ्यात मिळालेले करटुले याची भाजी मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. करटुले ही खूप गुणकारी औषधी अशी भाजी आहे. तर मला ही वानोळ्यात मिळालेली आहे. तर इथे बघा मी हिचे अर्धे अर्धे काप करून घेतलेले आहे, आतमधल्या बिया काढून घेतल्या आहेत आणि कापल्यानंतर यामध्ये मी पाण्यात टाकून घेतलेले आहे आणि यामध्ये या पाण्यात थोडंसं मीठ देखील टाकून घेतलेलं आहे. तर रेसिपी साधी सोपीच आहे आणि ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला एकदम साधं सोपं असं वाटण करायचं आहे. इथे मी धने, जिरे, मिरे, 2 लवंगा टाकून घेतलेल्या आहे आणि लसण अद्रक देखील टाकून घेतलेला आहे. आणि इथे बघा मी ओलं नारळ तुकडे करून घेतलेला आहे, ते इथे टाकून घेतलेलं आहे. तुमच्याकडे ओलं नारळ अवेलेबल नसेल तर तुम्ही सुकं खोबरं देखील इथे घालू शकतात. तर इथे बघा थोड्या कोथिंबिरीच्या काड्या घातलेल्या आहेत, 2-3 हिरव्या मिरच्यांचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे सर्व टाकून आपल्याला हे वाटण तयार करायचं आहे. तर रेसिपी एकदम साधी सोपीच आहे, कुकरच्या एका शिट्टीत झटपट तयार होणारी ही भाजी आहे. तर झटपट करा आणि पटपट संपवा अशा पद्धतीने ही भाजी करायची आहे. तुम्हाला घाई असेल, गडबड असेल तुमच्या मागे तर अशा पद्धतीने तुम्ही झटपट भाजी करा. आणि जर तुम्हाला सुकी भाजी आवडत असेल तर सुकी देखील तुम्ही अशीच एका शिट्टीमध्ये थोडंसं कमी पाणी घालून देखील ही भाजी करू शकता. तर इथे बघा माझ्याकडे तळलेलं तेल उरलेलं होतं, त्याची मी इथे फोडणी करून घेणार आहे. तेल गरम झाल्यानंतर इथे मी मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये मी हिंग टाकून घेतलेलं आहे. हिंग टाकल्यानंतर आपलं जे तयार वाटण आहे ते मी वाटीत काढून घेतलं होतं. तर एक वाटीभर आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. ते देखील आपल्याला इथे व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे, कारण आपण लसण अद्रक कच्चं घातलेलं आहे, त्यामुळे त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला याला छान एक 2-3 मिनिटासाठी परतायचं आहे. आणि खोबरं देखील आपलं हे चांगलं परतलं जाईल आणि त्यामध्ये तेल रिलीज होईपर्यंत आपल्याला हे चांगलं वाटण परतवून घ्यायचं आहे. तर तुम्ही कधी अशी करटुल्याची भाजी केलेली आहे का आणि तुम्हाला करटुल्याची भाजी सुकी आवडते की रस्सा आवडते ते देखील मला कमेंट करून सांगा. आणि अशी भाजी केल्याने बघा मुलं देखील आवडीने खातील, छान तर्रीदार रस्सेदार ही भाजी तयार होते. तर इथे बघा मी छान वाटण परतल्यानंतर इथे मी तिखट, हळद आणि मसाला घालून घेतलेला आहे. आणि वरतून तुम्ही धनेजिरे पावडर घालू शकतात, पण मी ती वाटणातच घालून घेतलेली आहे, त्यामुळे मी इथे ते टाकणार नाही आहे. तर अशा पद्धतीने मसाला, तिखट, मीठ आणि वाटण व्यवस्थित इथे परतवून घ्यायचं आहे. हे देखील आपल्याला 1 मिनिटासाठी चांगलं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे बघा मी हे करटुले घालून घेणार आहे. करटुले आपण इथे घालून घेतल्यानंतर त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला इथे याला वाटणामध्ये परतवून घ्यायचं आहे. तर चांगल्या पद्धतीने परतून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व करटुल्याला मसाला लागला पाहिजे आणि छान त्याच्यामध्ये मसाल्याची चव मुरली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला इथे परतवून घ्यायचं आहे. हे देखील एका मिनिटासाठी आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने परतून झाल्यानंतर इथे मी थोडंसं पाणी घालून घेणार आहे आणि थोडंसं पाणी घातल्यामुळे मसाले देखील व्यवस्थित परतले जातील, खाली लागणार नाही, जळणार नाहीत आणि करटुल्यांना देखील ते मसाले व्यवस्थित कोट होतील, म्हणून थोडंसं पाणी घालायचं आहे. परत एकदा परतवून घ्यायचं आहे आणि असं परतल्यानंतर मी इथे झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहे 2 मिनिटासाठी. तर 2 मिनिटाची वाफ काढल्यामुळे आपल्या करटुल्यांना छान मसाला कोट होईल आणि त्यामध्ये मसाल्याचा चांगला अर्क उतरेल. त्यामुळे मी व्यवस्थित इथे 2 मिनिटासाठी थोडं पाणी टाकून वाफ काढून घेतलेली आहे. पुन्हा एकदा याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आणि परतल्यानंतर मला इथे ही भाजी रस्सा करायची आहे, म्हणून मी इथे दाण्याचं कूट जे घेतलं होतं ते इथे टाकून घेणार आहे आणि ते देखील व्यवस्थित इथे मिक्स करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने बघा, तुम्ही देखील करटुल्याची भाजी करत असाल, यापेक्षा काही वेगळ्या पद्धतीने करत असाल तर ते देखील मला कमेंट करून सांगा, किंवा माझ्या भाजीत काही टाकायचं कमी राहिलं असेल तर ते देखील मला कमेंट करून सांगा. तर आणि माझ्या पद्धतीने जर तुम्हाला आवडली असेल ही भाजी तर नक्की एकदा ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून सांगा. तर ही भाजी झटपट होणारी आहे, खूप जास्त वेळ लागत नाही. तर इथे बघा मी पाणी टाकून घेतलेलं आहे, मला रस्सा भाजी करायची आहे म्हणून. आणि इथे मी चवीपुरतं मीठ देखील टाकून घेतलेलं आहे. भाजीची चव वाढवण्यासाठी इथे मी कसुरी मेथी घालून घेतलेली आहे आणि कोथिंबीर देखील इथे मी घालून घेणार आहे. कोथिंबीरीशिवाय तर भाजीला रंगतच नाही. आणि इथे बघा 2 टोमॅटो मी 2 भागांमध्ये एकाचे 2 असे 2 भाग करून टाकून घेतलेले आहेत. आणि फक्त आपल्याला इथे एकच शिट्टी काढायची आहे आणि एक शिट्टी झाली की झाली आपली भाजी तयार. तर अशा पद्धतीने बघा एक शिट्टी आपली इथे झालेली आहे. तर एका शिट्टीमध्ये छान आपले करटुले शिजतात. तर इथे मी तुम्हाला वाफ गेल्यानंतर झाकण उघडून दाखवते. बघा किती छान तर्री आली आहे भाजीवर आणि मस्त अशा वाफा येतात भाजीतून. अशी छान मस्त भाजी झणझणीत चटपटीत अशी तयार झालेली आहे. तर नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने ट्राय करून बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बघा छान अशी भाजी तयार आहे. तर या.